श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला एक गौरीचं गाणं म्हणून दाखवते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आली गवर पावईनी, आली गवर पावईनी, भाजी भाकरीचं ताट केलं गवर बहिणीला, भाजी भाकरीचं ताट केलं गवर बहिणीला, मोदकाचं ताट केलं शंकर मेवण्याला, मोदकाचं ताट केलं शंकर मेवण्याला. आली गवर पावईनी, आली गवर पावईनी, आली गवर पावईनी, आली गवर पावईनी, भाजी भाकरीचं ताट केलं गवर बहिणीला, गवर बहिणीला केलं गवर बहिणीला, लाडवाचं ताट केलं शंकर मेवण्याला, शंकर मेवण्याला केलं शंकर मेवण्याला. आली गवर पावईनी, आली गवर पावईनी, गवर पावईनी, आली गवर पावईनी, भाजी भाकरीचं ताट केलं गवर बहिणीला, गवर बहिणीला केलं गवर बहिणीला, जिलेबीचं ताट केलं शंकर मेवण्याला, शंकर मेवण्याला केलं शंकर मेवण्याला. आली गवर पावईनी, आली गवर पावईनी, आली गवर पावईनी, आली गवर पावईनी, भाजी भाकरीचं ताट केलं गवर बहिणीला, गवर बहिणीला केलं गवर बहिणीला, पुरणपोळीचं ग ताट केलं शंकर मेवण्याला, शंकर मेवण्याला केलं शंकर मेवण्याला. आली गवर पावईनी, आली गवर पावईनी, आली गवर पावईनी, आली गवर पावईनी. श्री स्वामी समर्थ.